बीडमध्ये प्रचंड असा मोर्चा निघालेला आहे. वाल्मिक कराड, त्याचबरोबर संबंधित धनंजय मुंडे यांच्या विरोधात घोषणाबाजी सुरू आहे. अद्याप देखील एकोणीस दिवस झाले देखील आरोपी सापडत नाही आहेत. काय आहे?
मला असं वाटतं यामध्ये वैयक्तिक मला कोणावरही टीका करायची नाहीये, परंतु जर सरकारमधल्या एखाद्या मंत्र्याच्या संदर्भामध्ये सातत्यानं असे आरोप होत असतील आणि त्या संदर्भातलं संशयाचं धुकं हे जर क्लिअर होत नसेल तर एकूणच सरकारच्याच कार्यप्रणालीविषयी, सरकारच्याच विश्वासार्हतेवर एक प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं आणि त्यामुळे सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना हा न्याय मिळायलाच हवा आणि त्या संदर्भामधला तपासाची चक्र ही वेगानं फिरून जे कोणी आरोपी असतील, काहींनी संशयित जी नावं हे व्यक्त केली, जे कोणी आरोपी असतील त्यांना ही शिक्षा व्हायला हवी आणि यामध्ये कोणालाही पाठीशी घालण्याचा प्रयत्न होऊ नये ही सर्वसामान्यांची मागणी आहे. आणि आज बीडमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर जो मोर्चा निघाला याचं हेच द्योतक आहे की सर्वसामान्य जनता जागरूक आहे आणि कोणाच्या राजकीय आश्रयापोटी, राजकीय आशीर्वादापोटी जर कोणाला पाठीशी घालण्याचा प्रयत्न होत असेल तर आता जनता ते सहन करण्याच्या मानसिकतेत नाही.
सध्या इतके दिवस झाले, यामुळं कोण ना कोणतरी बडे नेते पाठीशी असले असल्याशिवाय जे गुन्हेगार आहेत ते सापडू शकत नाही.
बरं, तर तुमच्या मनातला प्रश्न हाच जनतेच्या मनात प्रश्न आहे आणि या जनतेच्या मनातल्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये जे संशयाचं धुकं आहे ते दूर करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी खरं तर पुढाकार घ्यायला हवा. गृहमंत्री, गृहमंत्रालय त्यांच्याकडेच आहे, त्यामुळे त्यांनी पुढाकार घेऊन यामध्ये जनतेच्या मनातल्या शंकाचं निरसन करायला हवं. हा जो तुमच्या मनातला प्रश्न आहे की एवढे दिवस जर लागत असतील तर कोणीतरी पाठीशी घालत असल्याशिवाय का असं होतं, त्यामुळं कुठेतरी धुपत असल्याशिवाय धूर निघत नाही आणि हा जो संशयाचं जे वातावरण आहे हे माननीय मुख्यमंत्र्यांनी दूर करायला हवं.